श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहत असताना कुठेही स्किप करू नका. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि पाहत असताना आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. सातशे वर्षांनी असा योग बनलेला आहे की वर्षातील शेवटची मार्गशीर्ष महिन्यामध्ये नऊ डिसेंबरला सोमवारी भगवान शिवशंकरांची सोमवारची अष्टमी आलेली आहे. प्रत्येक शिवभक्त हा सोमवारी भगवान शिवाची मनोभावे पूजा करतात. शिवशंभोचा आशीर्वाद आपल्यालाही मिळावा असे प्रत्येक भक्ताला वाटत असते. भोलेनाथाची पूजा केल्याने तुमच्या नशिबात नसलेल्या गोष्टीही तुम्हाला प्राप्त होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. हिंदू धर्मात आठवड्याचा प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो. त्याचप्रमाणे सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. त्यातल्या त्यात सोमवारची अष्टमी ही तर भगवान शिवाची आणि माता जगतजननीची माता पार्वतीची मिलनाचा दिवस आहे. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की भगवान शंकराच्या पूजेसाठी उपासनेसाठी सोमवारचा दिवस का निवडला गेला? याचे कारण नेमकं काय आहे? खरं तर सोमवारी शंकराची पूजा करण्यासाठी करण्याची परंपरा फार जुनी आहे, पण पुराणात या संदर्भात अनेक गोष्टी सांगण्यात येतात. असं मानलं जातं की सोमवारी शिवशंकरांचे व्रत आणि पूजा केल्याने महादेव खूप प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पुरातन सोमवारच्या अष्टमी दिवशी पूजा करण्याबद्दल काही तथ्य सांगण्यात आले आहेत. सोमवारची अष्टमी ही भगवान शंकराच्या उपासनेसाठी का समर्पित आहे त्याचा अर्थ अर्थ रहस्य या दिवसाच्या नावातच दडलेला आहे. सोमवारमधील सोम म्हणजे चंद्र, जो स्वतः भगवान शिवाच्या जटामध्ये असतो. सोमवारचा दुसरा अर्थ कोमल असाही आहे आणि भोलेनाथ हे सौम्य स्वभावाचे मानले जातात. तसेच आपण जेव्हा सोमवारचा उच्चार करतो तेव्हा त्यात ओम देखील येतो. सोमवारमध्ये ओम देखील समाविष्ट आहे. शिवशंभू हे स्वतः ओंकाराचे रूप आहेत, त्यामुळे हा दिवस अधिक महत्त्वाचा ठरतो. या सर्व कारणामुळे सोमवार हा शिवशंकराच्या उपासनेसाठी समर्पित करण्यात आला आहे. दुसऱ्या एका कथेत असे सांगण्यात आले आहे की माता पार्वतीने भोलेनाथांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि सोळा सोमवारचा उपवास देखील केला होता. यावर भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन माता पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं. तेव्हापासून या दिवशी सोमवारचं व्रत पाहण्याची करण्याची खूप श्रद्धा आहे. भगवान शिवशंकरांची सोमवारच्या अष्टमी दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने वैवाहिक जीवनातील, सांसारिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात.
शिवपुराणात सोमवारच्या अष्टमीचे आणखी एक रहस्य सांगण्यात आलेले आहे, ते म्हणजे सोमवारची अष्टमी ही साधीसुधी अष्टमी नसून माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांच्या मिलनाची अष्टमी आहे. तर भगवान शिवाला फक्त माता पार्वतीच भेटायला येत नसून चौसष्ट योनियासुद्धा सोमवारच्या अष्टमी दिवशी भगवान शिवाला भेटण्यासाठी येत असतात आणि त्या नृत्यसुद्धा करत असतात. या चौसष्ट योनी भगवान शिवासमोर नृत्य करत असतात तेव्हा भगवान शिव उठून त्यांना आपल्या हस्तकमलावर धारण करतात आणि हस्तकमलावर धारण करून माता लक्ष्मी यांना चौसष्ट योनिया देतात. माता लक्ष्मी चौसष्ट योनिया घेऊन भगवान विष्णूजवळ जातात आणि भगवान विष्णू ब्रह्माजीजवळ जातात. चौसष्ट योनिया घेऊन प्रदान करतात माता ब्रह्मानीला. त्या चौसष्ट योनिया घेऊन माता जगतजननीजवळ आदिशक्तीजवळ ब्रह्मानी समर्पित करतात आणि आदिशक्ती त्या चौसष्ट योनियांना घेऊन शिवाला पुन्हा समर्पित करतात. म्हणून सोमवारच्या अष्टमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी कुठलीही मनोकामना, इच्छा भगवान शिवाला मागितली तर ती भगवान शिव नक्की पूर्ण करतात. तर मैत्रिणींनो, आपण आता शिवपुराणानुसार सोमवारच्या अष्टमी दिवशीचे तुमचे दुःख कष्ट संपवणारे दुर्मिळ उपाय पाहणार आहोत. नंबर एक, खूप दुःखी आहात, खूप दिवस झाले प्रयत्न करता की हे माझं काम व्हावे पण ते काम होत नाही. खूप ठिकाणी जाऊन आला पण ते काम पूर्ण होत नाही. या देवाजवळ डोके टेकवले, त्या देवाजवळ डोके टेकवले पण तुमचे काम होत नसेल, दुःख तुमची साथ सोडत नसेल तर शिवपुराणात असे म्हटले आहे की सोमवारच्या अष्टमी दिवशी फक्त हा एकच उपाय करा. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एकतीस हिरवे मूग, एकतीस बेलपत्र, एकतीस अखंड तांदूळ घेऊन जावेत. शिवमंदिरात गेल्यानंतर शिवमंदिराच्या चौकटीवरती एकतीस अखंड एकतीस तांदूळ ओम नमः शिवाय स्मरण करत समर्पित करावे. त्यानंतर एकतीस हिरवे मूग जे आहे ते नंदी आहेत त्यांच्या उंच केलेल्या पायावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते हिरवे मूग समर्पित करावे आणि त्यानंतर एकतीस बेलपत्र घेऊन गेला आहात शिवलिंगावरती भगवान शिवाची अतिप्रिय मुलगी अशोक सुंदरी. भगवान शिवाला तेरा मुले आहेत, त्यातील ही अशोक सुंदरी अतिप्रिय आहे. तिच्या स्थानावरती एकतीस बेलपत्र पण बेलपत्राचा देठ जिथून पाणी खाली वाहते तिकडे करावे आणि लाल चंदन पिवळे चंदन लावून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावे. आणि तुमच्या मनात जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे, तुम्ही मनापासून निवेदन करून बघा. एका सोमवारच्या अष्टमीला करून बघा, येणाऱ्या अष्टमीपर्यंत ते तुमचे काम दुःख दूर झालेले असेल. नंबर दोन, एखाद्या स्त्रीला सांसारिक जीवनामध्ये खूप दुःख आहे, ती खूप मानसिक त्रासातून जात आहे, सतत कुठल्या ना कुठल्या दुःखाचा सामना करत असेल तर शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की सोमवारच्या अष्टमी दिवशी एक अखंड तांदूळ, एक बेलपत्र, एका लाल फुलांची पाकळी माता मालिनी, माता गौराई, माता आदिशक्ती या तीन नावाने माता अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित केल्याने त्या स्त्रीच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य, मानसिक त्रास दूर होतो. नंबर तीन, कधी आयुष्यामध्ये असा प्रसंग आला की सोमवारची अष्टमी आहे आणि तुमच्या घरामध्ये किंवा कुठेही आजूबाजूला गोमाता आहे किंवा गोशाळा आहे तर त्या गायीचे दूध, सकाळचे दूध घेऊन एका बेलपत्राला, मधील भागातील बेलपत्राला ते दूध थोडेसे लावावे आणि खालील दोन पानाला गायीचे तूप लावावे आणि भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एक लोटा जल समर्पित करून ते बेलपत्र मनोभावे समर्पित करावे. तुम्हाला आयुष्यामध्ये कोणी कितीही म्हणू द्या की तुम्ही किस्मतमध्ये सुखी नाही, तुमच्या जीवनामध्ये धक्के खाणे लिहिलेले आहे, तर त्यांचे फक्त ऐकून घ्या आणि शेवटी सोमवारच्या अष्टमी दिवशी नक्की हा उपाय करून बघा. जिंदगीमध्ये कितीही दुःख आसपास भटकणार नाही, सुखांची अनुभूती मिळेल. चार, एखाद्या व्यक्तीचं लग्न जमत नसेल, सतत लग्न जमण्यासाठी काही ना काही अडथळे येत असतील, पाहुणे येतात पण नाकार देतात, देऊन जातात किंवा तुम्हाला ते पटत नसेल तर सोमवारच्या अष्टमी दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एक बेलपत्र, एक दुर्वा घेऊन जावे आणि प्रथम शिवालयात गेल्यानंतर बेलपत्र आणि दुर्वा नंदीच्या चरणावरती स्पर्श करावे. त्यानंतर शिवलिंगावरती जिथून जल खाली पडते त्याला जलाधारी म्हणतात, त्याला स्पर्श करून शिवलिंगावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावे. येणाऱ्या अष्टमीपर्यंत चांगले स्थळ येऊन त्या व्यक्तीचे नक्की विवाह जमेल. पण हा उपाय करताना भगवान शिवावर विश्वास ठेवून करायचा आहे. यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नाही, तर हा उपाय सुद्धा शिवपुराणातीलच आहे. नंबर पाच, शिवपुराणात असे म्हटले आहे की सोमवारच्या अष्टमी दिवशी केवळ पाच बेलपत्र कुठेही तुटलेले फाटलेले नसावे, असे फक्त पाच बेलपत्र भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती मनोभावे समर्पित केल्याने व्यक्ती कुठलीही गोष्ट मनोवांछित इच्छा मागतो ती येणाऱ्या तीन महिन्यामध्ये भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होते. सहा, घरामध्ये एखाद्या व्यक्ती आजारी आहे, सतत काही ना काही त्याचे दुखणे चालू असेल, म्हणजेच कंबर दुखत आहे, पाठ दुखत आहे, डोके दुखत आहे, डोळ्यांचा त्रास होत आहे. शिवपुराणात सरळ सरळ असे म्हटले आहे की ज्या दिवशी सोमवारची अष्टमी पडते त्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती चौदा हरभऱ्याची डाळ, ज्या व्यक्तीला शारीरिक कष्ट आहे त्याच्यावरून चौदा वेळा भगवान शिवाचे स्मरण करून उतरवून भगवान शिवलिंगावरती समर्पित केल्याने त्या व्यक्तीचे शारीरिक कष्ट, शारीरिक दुःख चौदा दिवसाच्या आत कमी होते. नंबर सात, सोमवारच्या अष्टमी दिवशी वेगवेगळ्या पाच वृक्षांची एक एक पाने आणि एक सफेद फूल घरच्या कि शिवलिंगावरती किंवा शिवालयातील शिवलिंगावरती मनोभावे नर्मदेश्वर महादेव या भगवान शिवाचे स्मरण करून अशोक सुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून भगवान शिवाला समर्पित करतो, त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व कष्ट, संकट, दुःख दूर होते. नंबर आठ, तुम्हाला वाटते की माझे जीवन खूप कष्टामध्ये चाललेले आहे, दुःखामध्ये चाललेले आहे, ते दुःख कष्ट संपण्याचे नाव घेत नसेल तर सोमवारच्या अष्टमी दिवशी कुठल्याही एका वृक्षाखाली किंवा तुमच्या घराजवळ आसपास कुंडी असेल तर तिथे पार्थिव शिवलिंग बनवून पाच बेलपत्र भगवान शिवाच्या मुलींची नावे घेऊन जया, विषहरा, श्यामलीवारी, दोतली आणि देव असे एक एक करून पाच बेलपत्र समर्पित करावे आणि दोन्ही हातामध्ये एक एक लोटे घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जल समर्पित करावे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर प्रार्थना करावी आणि ते पाच बेलपत्र उचलून घरी आणावे. जास्तीत जास्त अडीच महिन्यामध्ये किंवा तीन महिन्यामध्ये तुमची जी काही मनोकामना केलेली आहे ती नक्की पूर्ण होईल. नंबर नऊ, सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान भोलेनाथाला, भोले बाबाला मंदिरात जाऊन जरूर एक लोटा जल आणि एक बेलपत्र समर्पित करावे. मनोभावे बाबाची पूजन करावे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि विनंती करावी की बाबा, माझी ही मनोकामना आहे ती मी मनोकामना तुमच्या चरणापाशी समर्पित करत आहे, माझी ही मनोकामना लवकर पूर्ण करा आणि शिवलिंगावरती एक बेलपत्र उचलून आपल्या घरी आणावे. तर ते तीन ते चार महिन्यामध्ये तुमची ती मनोकामना नक्की भगवान भोले बाबा पूर्ण करतील. नंबर दहा, सोमवारच्या अष्टमी दिवशी जर तुमच्या घराजवळ शिवालय असेल किंवा बेलाचे झाड असेल तर तिथे दीपदान अवश्य करावे. आपण आपल्या एखाद्या कामासाठी दीप लावत असे, आपल्या मनात एखादी गोष्ट असेल आणि ती आपण भोले बाबाला सांगणार असेल तर बाबा माझे हे कार्य, माझे ही मनोकामना पूर्ण कर. तर शिवमंदिरामध्ये लांब वातीचा दिवा आणि बेलाच्या झाडाखाली शिवशक्ती अशा दोन वातीचा दिवा अष्टमीच्या दिवशी बाबाला निवेदन करून लावावे. तर तुम्हाला ही वात एकाच दिव्यामध्ये दोन वाती असे लावायच्या आहेत. मग ते कुठलेही तुमचे अडकलेले काम असेल तर भगवान भोलेबाबा नक्की पूर्ण करतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर महादेव ओम नमो पार्वती पते नमः टाईप करा. धन्यवाद.